Hi friend, good morning. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षात तुम्हाला छान मस्त जावं आणि आता आज काहीतरी गोडधोड बनवावं म्हणून विचार केला. मग काय गोडधोड बनवावं, मग पुरणपोळ्याचा स्वयंपाक करावं अशी आणवची आणवच्या डॅडीची इच्छा आहे. म्हणून आता आपण पुरणपोळ्या बनवायला किचनमध्ये जाऊया. चला, मी करते आता आमटी. हे बघा, हे बघा तेल टाकलेलं आहे. मी बनवून घेते आमटी. खडे मसाले टाकलेले आहे, कांदा टमाटा, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. सगळं वाटण करून घेतलेलं आहे. कोथिंबीर, कांदा, टमाटा, खोबर ह्याचे सगळं मी टाकून घेतलेलं आहे. आता ते पण टाकत आहे मी. हळद, धनियापूड, तिखट मसाला, मीठ. हे बघा असा मसाला केला सगळा आमटीचा. हे बघा आता थोडंसं तेल सुटत आहे याला छान. अजून थोडंसं फ्राय करणार आहे. मग आमटीचं पाणी टाकणार आहे. हे बघा आमटीचं पाणी इथं ठेवलेलं आहे, मग याच्यामध्ये टाकून घेणार आहे. अजून पाच मिनटं तेल सुटजेपर्यंत ठेवणार आहे मसाला. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता आमटीचं पाणी मी टाकत आहे. हे बघा आमटीचं पाणी टाकले मी.
हिला आता छान उकळू द्यायला ठेवणार आहे मी. आमटी झालेली आहे. आता मी पुरणपोळ्या बनवत आहे. आता बनवणारा घ्यायला. हे बघा पीठ मळून ठेवलेलं आहे. इथं आता पोळ्या लाटून घेणार आहे मी. हे बघा पुरण एवढं केलेलं आहे. हे बघा तवा ठेवलेला आहे, नवीन तवा घेतलेला आहे. हे बघा आमटी इकडे ठेवलेली आहे. आता मी पोळ्या लाटून घेत आहे. पुरण भरून घेतलेलं आहे, मी आता लाटत आहे. हे बघा माझी पोळी लाटलेली आहे. इथे तवा ठेवलेला आहे, तेल लावून घेते आता. आता पोळी मी टाकत आहे. हे बघा पोळी टाकून घेतलेली आहे. हे बघा पोळी माझी. हे बघा मी तेल लावून घेते. हे बघा हे बघा आमटी मस्त उकळी, छान उकळी आलेली आहे आमटीला. इकडं पोळ्या चालू आहेत. आज गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळ्याचा राडा घातलेला आहे. हे बघा माझी पोळी तयार छान झालेली आहे. फुटली पिटली नाहीये, पहिलीच आहे. हे बघा माझी पोळी.
मम्मीचे पोळ्या चालू आहेत.
पोळ्या करते ना मम्मी. कुणासाठी करते बाबू पोळ्या?
माझ्यासाठी,
आणि
डॅडीसाठी.
हम्म हे बघ माझ्या पोळ्या दाखव, छान आहे बघ फ्रेंड लोकला तुझ्या. मस्त झालेत ना पोळ्या?
हा.
हम्म मस्त. आता पोळ्या करून माझ्या मम्मीचा आता स्वयंपाक झालेला आहे. आता थोडासा राहिलेला आहे.
हा.
हे बघा, मी कांदे चिरून घेतलेले आहे. मी कांदा पकोडी बनवणार आहे आता. हे बघा, पीठ टाकलेलं आहे, चण्याचं पीठ टाकलेलं आहे. हे बघा, भजे करायला तेल कढवायला ठेवलेलं आहे. हे बघा, त्याचं बॅटर असं केलेलं आहे. मी पकोडी, कांदे पकोडे बनवत आहे. हे बघा, तेल कडलेलं आहे. मी आता भजे टाकत आहे. हे बघा, हे बघा, मस्त झाले पकोडी माझी. हे बघा, मस्त झालेत माझे पकोडे. हे बघा, खरवड्या पापड पण भाजले. हे बघा,
हे बघा, माझा स्वयंपाक तयार झालेला आहे. साहेबांना जेवायला वाढलेला आहे मी. हे बघा, कढी, पोळी, दूध, भात, भजे, पापड असं दिलेलं.
तुम्हाला माझ्या पोळ्या स्वयंपाकाचा कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हे बघा, माझ्या पोळ्या कशा झाल्यात कमेंट करून सांगा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.